Rahaupdatenews.
नवे तंत्रज्ञान स्वीकारा, समयसूचकतेसह उपचार करा. आधुनिक पद्धती अवलंबून शिस्त आणि समयसूचकतेला प्राधान्य द्या, तसेच समयोचित उपचार करा, असे प्रतिपादन I am एचे माजी राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर रवी वानखेडेकर यांनी केले. इंडियन मेडिकल असोसिएशनच्या चाळीसगाव शाखेतर्फे रिस्टेट ट्रेडर्स या एकदिवसीय वैद्यकीय शैक्षणिक परिषदेचं आयोजन पार्थ रेसिडेन्सी येथे करण्यात आले होते. या परिषदेत राज्यभरातील दोनशेहून अधिक डॉक्टरांनी सहभाग नोंदविला. वैद्यकीय क्षेत्रातील नवे संशोधन, आधुनिक तंत्रज्ञान, उपचार पद्धती आणि बदलते आरोग्याचे ट्रेंड्स यावर बारा मान्यवर डॉक्टरांनी मार्गदर्शन केलं. परिषदेचं उद्घाटन डॉक्टर रवी वानखेडेकर यांच्या हस्ते झाले. व्यासपीठावर महाराष्ट्र राज्य I am एचे उपाध्यक्ष डॉक्टर मंगेश थेटे, शाखाध्यक्ष डॉक्टर सुनील राजपूत, आयोजन समितीचे अध्यक्ष डॉक्टर जयवंत देवरे, सचिव डॉक्टर अनुप परमार आदी मान्यवर उपस्थित होते. परिषदेतील प्रत्येक सत्राला डॉक्टरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. आयोजन समितीचे सचिव डॉक्टर अनुप परमार यांच्या प्रयत्नांनी आणि दहा वर्षानंतर होत असलेल्या परिषदेच्या यशस्वी आयोजनाबद्दल विशेष समाधान व्यक्त करण्यात आले. सूत्रसंचालन प्रसिद्ध नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर अमित महाजन यांनी केले. सोबत डॉक्टर दीप्ती लडे, डॉक्टर शिखा अरकडी, डॉक्टर निलिमा पाटील, डॉक्टर योगिता ठेंग, डॉक्टर आसावरी पवार आणि डॉक्टर सारिका परदेशी यांनी कार्यक्रम रंगतदार केला. या परिषदेत डॉक्टर कैलास वाघ, डॉक्टर प्रियंका पोद्दार, डॉक्टर मंगेश वाडेकर, डॉक्टर सारिका ताजी, डॉक्टर उज्ज्वला देवरे, डॉक्टर मुकुंद करंबळेकर, डॉक्टर पंकज निकुम, डॉक्टर नितीन पावनी, डॉक्टर किरण मगर, डॉक्टर राहुल देव वाघ आदी मान्यवर वक्त्यांनी विविध विषयांवर आपले विचार मांडले. परिषदेच्या यशस्वीतेसाठी डॉक्टर अमित महाजन, डॉक्टर हरेश राजानी, डॉक्टर धर्मराज राजपूत, डॉक्टर पंकज निकुम, डॉक्टर प्रशांत शिनकर, डॉक्टर सुलभा साळुंके तसेच I M A Chalisgaon शाखेच्या सर्व सदस्यांचे सहकार्य लाभले. Bureau report, Murad Patel.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.